सर नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. गणेश बाबासाहेब टिंगरे, निमगाव टेंभी, तालुका संगमनेर.
आता ही जी काय बाग बघतो आपण, या बागेचं वय काय आहे?
हे वय 6 वर्ष.
6 वर्ष. आणि म्हणजे सहावं पीक आहे तुमचं थोडक्यात.
हां हां.
सहावं पीक आहे की पाचवं पीक?
पाचवं पाचवं.
पाचवं. 6 वर्षाची बाग झाली.
6 वर्ष.
तर आता ही जी काय व्हरायटी बघतोय, व्हरायटी कोणती?
बागवा.
भगवा आहे. तर एका झाडाला आपल्याला खूप सारं लगडलेलं दिसतंय आता. आणि सगळं
100च्या पुढं फळ आहे सगळं. 100, 125.
100 प्लस आहे. आता सगळीकडे युनिफॉर्म पण दिसतंय आपल्याला.
सगळे युनिफॉर्म साईज आहे.
या ना पुढे, या ना, आपण पुढे चालत राहू. आता याच्यामध्ये आपण काय काय यूज केलंय?
Soil charger, Krishi Amrut, green Gujarat, fruit charger, flower charger, सगळे प्रॉडक्ट यूज.
ओके. आता याला कृषी अमृत आपण किती भरलंय?
2.5 किलो पर झाड.
2.5 किलो एका झाडाला. आणि ग्रीन गुजरात अर्धा किलो भरलंय.
ग्रीन गुजरात अर्धा किलो.
त्याच्यासोबत बाकी काय काय भरलंय?
बाकीचे 10-26 मायक्रोन्युट्रंट वगैरे टाकलेले.
अच्छा, 10-26 किती टाकलंय?
10-26, हां, 200 ग्रॅम टाकलेले.
200 ग्राम टाकलेलं आहे. आता हे सर्व पाहतोय आपण, एकदम चांगलंच आपल्याला दिसतंय. पत्ती जर पाहिली तर पत्ती अजूनही पण आपल्याला एकदम चांगली मोठी आणि काळोखी दिसते सगळी मेन म्हणजे त्याच्यावर.
पत्ती पण लय स्ट्रॉंग आहे. चांगली मोठी. काळोखी.
तर याच्यात तुम्हाला दरवर्षीपेक्षा वेगळेपणा काय जाणवला यावर्षी?
सर, या वर्षी ना असे बंचेसमध्ये जास्त फ्रुट्स असे 3-4 असे असे 2 असे प्रत्येक फांदीला असे भरपूर आहेत.
हां, असं इथं दिसतंय. ओके.
आणि साईज युनिफॉर्म आहे सगळीकडं.
युनिफॉर्म साईज आहे सगळीकडे,
हां, आणि सेटिंग ॲट अ टाईम झालेली.
वन टाइम सेटिंग.
हां, हो, ड्रॉपिंगचा लई प्रॉब्लेम आला, नाही तर अजून लई फळ असतं.
तरी तुम्हाला ड्रॉपिंगचा थोडासा पावसामुळे प्रॉब्लेम झालाच. ओके. आता हे जे काय बघतोय आपण सगळं, तुमचा पाठीमागच्या वर्षीचा अनुभव काय होता?
पाठीमागच्या वर्षी एवढं फळ नव्हतं, फळांची संख्या एवढी नव्हती परत, आणि सनबर्निंग जास्त प्रॉब्लेम.
अच्छा,
यावर्षी सनबर्निंगच नाही, कमी आहे, खूप कमी.
सनबर्निंग कमी आहे, म्हणजे आहे बऱ्यापैकी आपण पाहिल्याप्रमाणे, पण बऱ्यापैकी कमी आहे.
हां, पण खूप कमी कमी.
आणि मेन म्हणजे आता तुम्हाला याच्यात
आणि आमचा फवाऱ्यांचा खर्च यावर्षी निम्म्याने कमी झाला.
निम्म्याने कमी,
50% फवाऱ्यांची बचत झाली.
म्हणजे आत्तापर्यंत किती फवारे मारले तुम्ही?
फक्त 10 ते 15 फवारे.
10 ते 15 फवारे झालेत.
अख्खे.
आणि आत्ता मगाशी तुम्ही सांगितलं याला शेवटचा स्प्रे किती दिवसापूर्वी घेतलाय तुम्ही?
दीड महिना होत आलेला सर.
1.5 महिना झालाय.
हो, स्प्रेच नाही, केमिकलच नाही,
1.5 महिन्यापासून तुम्ही केमिकलचा एकही स्प्रे, म्हणजे केमिकलचा एकही स्प्रे घेतलेला.
स्प्रेच घेतलेला नाही, तरी पण एवढी भारी क्वालिटी.
अच्छा, आता दिसतंयच आपल्याला एकदम चांगलंच. तर आता ह्या भागातल्या तुमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता यातनं पूर्ण?
त्यांनी Soil charger technology use करावी आणि
अच्छा, बोला बोला.
रिझल्ट खूप चांगले आहेत. तसे तसे कमी पाण्यात आणि आपला फवाऱ्यांचा आणि औषधांचा खर्च कमी होतो, कमी.
कमी होत. तुम्ही याच्याकडे वळाले कसे?
हां, आम्हाला यूट्यूबवरून प्रेरणा मिळाली.
Soil charger. अच्छा, यूट्यूबवरनं.
हो.
त्यानंतर पुढची प्रोसेस कशी झाली तुमची?
नंतर मग राम सरांनी आम्हाला तुमचा नंबर, निखिल सरांचा नंबर दिला, मग आम्ही Contact करून मग त्यांच्याशी भेटलो, मग माहिती झाली याबद्दल.
आणि तुम्ही तुमच्या कांद्याचाही पण अनुभव सांगितला.
हो, कांद्याचा पण अनुभव आहे. दरवर्षी आमचे एकरात 250 250 गोण्या निघायची, यावर्षी 325 प्लस गोण्या निघल्या.
अच्छा, त्याच्यासाठी काय काय वापरलं होतं आपण?
हो. ग्रीन गुजरात वापरलं होता.
अच्छा, म्हणजे त्याचे रिझल्ट तुम्हाला एकदम चांगले आले.
हां, रिझल्ट खूप चांगले भेटलेले.
म्हणजे 250 वरनं तुम्ही डायरेक्ट 325 300 गोण्यांपर्यंत गेलेले आहात.
325 पर्यंत गेलो.
ओके, चालतंय सर, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.